आई, मी टीव्ही पाहून राहिलो, जाय तू इथून, मला टीव्ही पाहू दे.
अरे पाहुण्या, तुझ्यासाठी चहा केला होता म्या, तो थंड होऊन राहिला, घे ना लवकर तो.
आई, मला टीव्ही पाहू दे ना.
इकडं पाय तू का.
पाहिलं तुले काय म्हणती? कधी पाहिलं नाही का मी तुले? रोजच पाहतो. मला टीव्ही पाहू दे ना, मग चांगलं कार्टून चालू आहे, पाहू दे मला. मला जेवण टाकत नाही ते नसले तर.
एवढा सकाळी सकाळी कार्टून काहून पाहून राहिला तू? तुला शाळा आहे नऊ वाजता, मग तयारी करणं लागल ना.
मला नाही जायचं शाळेत आज.
काहून नाही जायचं तुला शाळेत? पप्पाला विचारलं का तुला?
पप्पाला विचारायची काय गरज आहे? मी मा मालक की नाही का?
पाहुण्या, तू मालक नाही, आम्ही येतोय मालक.
मा मालक मीच आहे, कोण नाही मा मालक?
तो मालक तू नाही, तो बाप आहे.
मा मालक मी आहे, मी आहे, मी आहे, मी आहे. आता का नड्डा फाटून वरडू? मी आहे, मी आहे, मी आहे.
नड्डा फाडून बोंबलू नको, शाळेत मर मुकाट्यानं.
मला नाही जायचं वा शाळेत, कर काय करायचं तर.
थांबतो नाव तुझ्या बापाले सांगते, मग समजल तुले काय असते तर. तसं नाही समजत तुले.
सांग व बापाले सांग का बापाच्या बापाले सांग, मी नाही भीत कोणाले, मी मा मालक आहे.
पोरगं तर मला आत्ताच गरगर फिरून राहिलं, मला तर काही समजतच नाहीये. हे बापालेच भीते, मला नाही भीत गड्या.
काय रे पाहुण्या, आवाज कसाच आहे तुमच्या दोघांचा? मी आंघोळ करू लागलो तिथून वापस आलो, म्हणलं कशाचा आवाज आहे पाव. आवाज कशाचा आहे सांगा लवकर.
काय नाही, मी आईवर खिजलो होतो. ती सकाळी सकाळी टीव्ही पाहून राहिली, सिरियल पाहून राहिली, मग डब्बा करून दे म्हणलं, डब्बा बी दे ना करून, म्हणून मी खिजलो होतो तिच्यावर.
बाई, हे पोरग आहे का सरडा आहे? सरड्यासारखंच रंग बदलते आतापासून असे चाळे. म्हणलं हे खोटं बोलायला शिकला, लगेच जागीच विषय बदलते हो. याच्यावर लक्ष द्या बरं एकदा तुम्ही. मले सासू नाही पण ह्यो सासूची कमी पूर्ण करते, असं विषय लगेच बदलते ना एखाद्या सासू सारखं.
काय रे, काय सांगून राहिली? खरं बोलती काही?
मग मी का खोटं बोलतो का? ती खरी बोलते, मी खोटा बोलतो का? तुमचा तिच्यावरच विश्वास असणार, माझ्यावर नाही ना.
काय रे माकड तोंडाच्या, असं दिल ना एक चापट ठेवून लगेच विषय बदलायला लागला तू. कार्टून पाहून हे संस्कार भेटून राहिले तुले वाटते.
का रे, तर बाप मास्तर आहे म्हणजे काय तुला शाळेत यायचं काम नाही का? तू मला शाळेत पण दिसत नाही, कुठं असतो तू? लवकर सांग.
शाळेतच असतो ना मी, का म्हशी वळायला जातो? शाळेतच असतो. तुमचं लक्ष नसते, मी काय करू तिच्यात?
नाही गड्या, पोरग मारायच्या रंगावर येले, याला एकदा कोंबाळणंच लागते. जाय व गाडीला एकदा तेल लावून आण, जाय लवकर.
तेल नाही, तेलाची कॅन रिचवते मी काडीवर, पण याला असं कोंबाळा की हे डबल असं बोललाच नाही पाहिजे.
हो डबल तो बोलतच नाही. अहो त्याच्या तोंडातून वर आवाजच नाही निघणार, खालीच बोलणार कधी बी तो, वर निघणारच नाही. जा पटकन आता तू काडी आण जाय.
पप्पा चाललो ना मी शाळेत, चाललो ना मी, लगेच जातो, लगेच तयारी करतो. हा काडीला कशाला बेजार करता, आवडतो मी, जातो मी इथून. हा
निघ मग आता इथून लवकर.
हो पप्पा जातो मी, आई जातो मी. हा
तुम्ही त्याला जाऊ कोण दिलं? त्याला जा कोंबाळायचं असतं ना, तुम्ही त्याला जाऊ नव्हतं द्यायला पाहिजे. ते असंच डोक्यात बसलं मग मला तर काही समजच ना, ते मला बोटावर फिरवायला लागलं गर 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 गर.
अव थांब, जाऊ दे त्याले. मले तो महिना झाले शाळेत दिसत नाही. मग म्हणला शाळेत चालला तो नेमकं कुठं जाते त्याच्या पहा माग लगे दोन चार पोरे लावतो ना मी, नेमकं काय करतो काय नाही मग ते समजते. मग कुचलताना मजा येते, नाहीतर असं कुचलून काय फायदा आहे.
बर लक्ष ठेवा मग तिच्यावर.
काय दे तू त्याचं आवरून, मग ते शाळेत जाते का कुठं जाते आता मी त्याच्या मागच लागेल, मी तेच करतो आता.
ह्यो छपऱ्या कुठे गेला दुकान सोडून? छपरीलाल काका, हो छपरीलाल काका, अहो, इकडे या एकदा, मला अं, पाहिजे ना सामान.
आलो रे आलो, थांब. हा बोल, काय पाहिजे तुले?
अहो ते आपलं रोजचं तमाखूच्या पुड्या, आपला उकडा नाही लावेल का तुमच्याकडे तमाखूचा?
हो लावेल तो उकडा, मला माहिती आहे, पण तुझ्या पप्पानं पैसेच नाही दिले रे, एक महिना झाले. त्या पप्पासाठी नेतो ना तू?
हो ना काका, <laughs> कमी खातो, तुम्हाला काय वाटलं मी खातो? अहो माझ्या पप्पांना सांगतात मला, म्हणून मी आणतो तुमच्या जाऊन. त्याला ध्यान नसेल राहिलं पैशाचं, मी आज आठवण करून देतो.
का रे तुझे पप्पा मास्तर आहेत तरी बी तंबाखू खातात का? हा
हो ना, मास्तर लोकांका खाऊ नाही का तमाखू?
याच्या बापालाच भेटणं लागते गड्या. आज देतो मी याला एक पुडी, याच्या बापालाच म्हणतो एक महिना झाले तुम्ही नेता का, काय मिळे पोरग नेऊन राहिलं पैसे नाही देऊन राहिलं, असंच सांगतो मी त्याच्या बापाला एकदा.
आणि माझ्या पप्पाला पैसे मागू नका, कारण की त्याला पैसे मागेल चांगले नाही वाटत. ते जेव्हा स्वतःहून देतील तेव्हाच घ्या.
हो ना, थांब जरासक तू, स्वतःहून घेतो मी.
बरं जातो मी आता, मला शाळेत जायचं.
हो जाय जाय जाय.
आई आण ना मा डबा, मला उशीर होऊन राहिला ना शाळेत जायले, आण लवकर.
आणते रे थांब जरसाक.
अहो आण लवकर, मी प्रेड चालू होतात ना तिकडं.
आणते रे थांब जरसाक, थांब म्हणलं ना. इतक्या वेळचा टी व्ही पाहून राहिला तू, तेव्हा नव्हता तो प्लेट चालू होत. थांब जरसाक, हे घेतो हा डब्बा आणि मुकाट्याने शाळेत मरा, कुठं भटकू नको.
कुठं भटकतो आम्ही, शाळेतच जातो ना. जास्त नको बोलत जाऊ तू मले.
थांब रे तू जरा, तो हे सगळे नखरे मोकळेच होणार आहेत आता. जास्त टाइम नाही लागत त्याला, थांब तू.
मै नाही नखरे मोकळे होत. जाय कर काम, दे मा डब्बा इकडं, जातो मी शाळेत. तेवढंच मास्तरचं भलं होईल मी गेलो तर.
हो जाय.
चला आता डब्बा खोलतो, मस्त दोन चार पोळ्या दाबतो, मस्त आता आराम करतो या बाजावर बसून. मग शाळा म्हणजे ही वावरात येऊन बसणे. घरच्याला काय माहीत मी वावरात येतो शाळेच्या निमित्तानं. <laughs> त्या शाळेत मास्तरची बकबक कोण ऐकावं, त्याच्यापेक्षा वावरात मस्त निवांत, काही ताण नाही काही नाही. आता माझ्या वर्गातल्या पोट्ट्यांना नाही पचकायला पाहिजे म्हणून तुमचं पोरगं येत नाही म्हणून रोज शाळेत. माझ्या पप्पाला सांगितलं बस मी वाटच लागते मग. तसं कोणी सांगणार नाही. मी धमक्या द्यायलेत पोरायले, मी लय धमक्या देतो त्याले, ते ते नाही करणार माझ्याबद्दल असं काही. माझ्या पप्पा डेंजर आहेत जरा, त्याच्यापासूनच सावध राहणे. बाकीच्या लोकायला तर असा फिरवतो मी.
पाहुणे आज पण शाळेत नाही दिसत, कुठं गेला असेल यो? शाळेत काऊन येत नाही काय माहीत. लक्षच ठेवणं लागते याच्यावर एकदा. जातो मी आता पटकन, पिरियड जाऊ द्या तिकडं, पण पोरावर लक्ष ठेवणं अर्जंट आहे. का रे पोरं, पाहुण्या दिसला का तुम्हाला कुठं? आ कुठं दिसला का फिरताना?
नाही हो सर, दिसला नाही आम्हाला.
बर बर, जाऊ द्या मग, मी पाहतो आता त्याले. तेवढं तुम्ही अभ्यास करा. तुमचा दुसरा पिरियड चालू होते आता, मा पिरियड संपला, मी जातो आता त्याला पाहिले.
हो हो जा सर जा.